हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला तर सुरुवात केली आहे आणि आज पण व्लॉग काही खूप मोठा असणार नाही, छोटाच असणार आहे. त्याचं कारण असं की गावावरून आल्यापासून मी मोठे व्लॉग बनवलेलेच नाही आहेत आणि मी उद्यापासून पूर्ण प्रयत्न करेल की मी डेलीचे ब्लॉग बनवायचे. कारण झालं असं की गावावरून आल्यापासून कंटाळा आला होता आणि खूप थकल्यासारखं झालं होतं, काय माहिती. तर त्याच्यामुळे ब्लॉग थोडंसं हां, तर ब्लॉग थोडेसे नाही आलेत, पण उद्यापासून मी कंटिन्यू ब्लॉग टाकेल, टाकेल म्हणजे टाकेलच. तर आता बसले आणि स्वयंपाक वगैरे झाला, स्वयंपाक वगैरे झाला. आता जेवायचं कशाला तसं करायला?
घाण करायले.
जर शांत बसतो का? तुला मग कसे सांगितलंय ना शांत बस म्हणून.
काम करायचं होतं.
कशाला बस इथं काम करायला. तर मग ती हे बघा, हे डॉग घेतलाय आणि ह्या डॉगने तिथं मारतोय आणि बोलतोय मी काम करायले का. तर तिथं थोडीशी धूळ झाली ना. गावावरून आल्यापासून मी अजून साफसफाई केलेली नाही, करायची आहे साफसफाई. तर आज करायची होती तर पाऊसच होता. आता कपडे वगैरे धुवायचे, पण ते कपडे धुतलेले वाळणार तरी कसे, म्हणून प्रॉब्लेम आहे, म्हणून ते कपडे पण धुता येत नाहीत. आणि भांडे घासायचे आहेत, सगळं झाडून पुसून घ्यायचं आहे घर वगैरे, मोठे मोठे कपडे धुवायचे, अंथरुणं पांघरुणं ते का मशीनलाच लावणार आहे म्हणा, पण ते धुवायचे आहेत. आणि मी गावावरून आल्यापासून पाऊसच थांबत नाही, म्हणजे कंटिन्यू पाऊस चालू, कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू नाही थांबतोय, पण कसं आभाळ आलेलं आहे, पाऊस चालू आहे, मग ते कपडे वाळणार तरी कसे, म्हणून ते धुतले नाहीत आणि साफसफाई पण केली नाही. पण उद्या जरी नाही केली तरी परवापासून तर फिक्स साफसफाई करायची आहे आणि त्याचे ब्लॉग तर तुम्हाला येतीलच. आणि यावेळी डीप क्लिनिंग करायचं आहे, कारण जसं राहायला आलो इथे तसं आम्ही डीप क्लिनिंग केलेलंच नाही इथे. तर भांडे वगैरे सगळं सगळं घासून घ्यायचं आहे. तर बाई बघते कामासाठी सोबत कोणतरी, पण भेटायला तयारच नाही आहे, त्याच्यामुळे मला एकटीलाच करावं लागेल. जर भेटली तर चांगलीच गोष्ट आहे, जर बाई भेटली कामासाठी थोडंसं मदत वगैरे होईल त्याच्यासाठी तर चांगली गोष्ट आहे. नाही भेटली तर मग मला स्वतःलाच करावं लागेल आणि तनिष्काला थोडंफार हाताखाली घेईल, म्हणून मी ठरवलं की तनिष्काला थोडंसं हाताखाली वगैरे घेईल. आणि आता इकडे नवरात्री पण आहे, म्हणजे घटस्थापना पण आहे 3 तारखेला घटस्थापना, त्याच्यामुळे तर काय 9 दिवसाचा उपवास असतो मला, त्याच्यामुळे तर साफसफाई करायचीच आहे म्हणा. तर तन्मय आणि आरोही आणि तर हे आत्ताच आलेले आहेत ट्युशनवरून. आणि काय खाते, काय काय खाल्लं?
नारळ.
नाही. तर आत्ताच आले ते ट्युशनवरून, आता जेवायचे, भूक लागले कारण
तुरतुरे पाहिजे, तुरतुरे बोलायचे.
हो का? चला का? काय पाहिजे आरोही?
कुरकुरीला तुरतुरे बोलायली.
काय बोलते?
कुरकुरीला तुरतुरे बोलायली. नाही, कुरकुरे नाही बोलायले त्यांना तुला
तुरतुरे पाहिजे, तुरतुरे ना.
दुकानदाराला बोल की तुरतुरे दे, तुरतुरे तुरतुरे.
त्या आरोहीला कुरकुरे पाहिजे आणि तिला कुरकुरे कुरकुरे बोलत नाही, ती तुरतुरे पाहिजे बोलते.
कुरकुरे नाही पाहिजे.
हा.
ते वाले नाही, तुरतुरे.
तुरतुरे.
अगं कुरकुरे कुरकुरे.
लयच आरोहीचं अवघड आहे, कुरकुरेला तुरतुरे बोलायले. तू काय बोलतो?
कुरकुरे.
अरे काय बोलते?
तुरतुरे.
<laughs> काय?
तुरतुरे.
असं खाऊन टाक ना ते सगळं.
तुरतुरे.
अरे बोलते ना, आणि तू?
कुरकुरे.
कुरकुरे बोलते. असलं अवघड आहे आरोहीचं. अरे.
मला हसवत होते. काय बघ काय लिहिलंय.
काय कुरकुरे ते KURKURE.
तुरतुरे.
दाखव. कुरकुरे कुरकुरे, तुरतुरे नाही.
ते.
आम्हाला येड्यात काढते अजून हे बघा. वा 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 वा, अरे वा, छान आहे, हुशार आहेस तू. होय. आणि हे किती वेळ झाले ह्याच डॉगसोबत खेळते. आम्ही गावी ना एक काय रे एक डॉग आलेला असंच गावी, म्हणजे गावी होतो ना, सासूबाई जेव्हा ऑफ झालं त्यावेळेस म्हणजे राहिलेलो 15-20 दिवस होतो. तर तिथे एक छोटंसं डॉगचं पिल्लू होतं, कुत्र्याचं, छोटंसंच होतं, जास्त मोठं नव्हतं, पण ते एवढं हुशार होतं ना, एवढं हुशार होतं की विचारूच नका. म्हणजे मुलांच्या पाठी आलं ते पळत, म्हणजे खेळायला वगैरे मुलांच्या पाठी आलं. आणि त्या ह्या लोकांनी म्हणजे मुलांनी त्याचं नाव ठेवलं लिओ म्हणून. तर त्या लिओसोबत खेळून, आणि ते कुत्रं एवढं हुशार होतं ना, प्रचंड असं हुशार होतं ते एकदम, म्हणजे एवढे समजूतदारपणा ना मी पहिल्यांदाच बघितलं की म्हणजे कुत्रेसुद्धा एवढे हुशार असतात आणि एवढे चंट असतात ते. त्याला सू आली तरी तो बाहेर जायचा आणि लांब जाऊन सू करायचा, शी आली तरी तो लांब जाऊन शी करायचा, आहे ना तन्मय?
हा, कोपऱ्यात एकदम.
लांब जाऊन. आणि आपण त्याला काय बोलले ना, बस म्हणलं की बसायचा, उठ म्हणलं की उठायचा. त्याला बोलले रागात जरी बोलला ना त्याला तरी मान खाली करायचा. एवढा एवढा हुशार होता ना तो कुत्रा. पण आम्ही त्याला घेऊन नाही आलो, कारण म्हटलं इथे कुठं ठेवणार वगैरे, त्याच्यामुळे नाही आणलं त्याला.
गेला पण आता तो.
तर आम्ही दहाव्याला पण गेलेलो ना, तर आम्ही सकाळपासून गेलेलो, तर आम्हाला 4, 4:30, 5 वाजलेलं, तरी तो तिथेच होता, वाट बघत होता. आणि आम्ही आल्याच्या नंतर एवढा लाडात यायचा, एवढा लाडात यायचा, आणि असा पण तो लाडात यायचा. तुला दूध पाहिजे असलं तरी तो लाडात यायचा, म्हणजे अति लाडात यायचा आहे ना तन्मय? लिओ, त्याचं नाव ठेवलं होतं लिओ.
मला स्पेलिंग पण
तर खरंच त्या कुत्र्याची खूप आठवण येते आम्हाला आता. म्हणजे मुंबईला आलोय पण मुलांना जास्त येते, म्हणजे काय करत असेल, मम्मी कुठं असेल, त्याला कोणी घेऊन गेलं असेल. पण तो खरंच कुत्रा एवढा हुशार होता ना, मी एवढा हुशार कुत्रा पहिल्यांदाच बघितला, म्हणजे एवढं समजूतदारपणा. आणि त्याला नुसतं असं आतमध्ये जर आला ना, त्याला तर बोला बाहेर जा म्हणून, तो तो बाहेर जायचा.
माहिती का?
एवढा हुशार होता
आणि कोण घेऊन गेलं तर परत येणार त्या जागेवर.
आणि एकदा एक 2-3 मुलं पण त्याला घेऊन गेलेले, पण ते कुठं गेलेले काय आम्ही शोधलं पण त्याला तिथं, पण तरी तो भेटला नाही. आणि त्याच्यानंतर रात्रीचा आपोआप आला तो, म्हणलं बापरे आपोआप आला. म्हणजे कसं जनावर पण असे असतात ना की आपण जसं त्यांना जीव लावू ना तसं ते पण वागतात, मला असं वाटतंय. कारण ते खूपच म्हणजे आम्ही पण त्याला जीव लावला होता आणि ते पण आम्हाला एवढं म्हणजे हे करायचं ना की एकदम जसं काय आमची आणि त्याची खूप दिवसापूर्वीची ओळख आहे.
पप्पा सोबत झोपायचा तो.
हां, त्यांच्यासोबत झोपायचा पण त्याच्याजवळ जाऊन झोपायचा. एवढा छान होता आणि एवढा हुशार होता.
पण तो गेला कोणीतरी नेला.
तर ठीक आहे, चला हा ब्लॉग इथेच थांबवतो. छोटासा blog. Okay, bye, good night. आणि उद्यापासून तुमच्यासोबत नक्कीच मी डेली रुटीनचे ब्लॉग शेअर करेल. तर चला, बाय बाय.
आणि माझे केस वाढलेत.